चालते चालते. बघा मित्रांनो, काशी एकच नंबर एकदम. ही बघा दुसरी, बघा. ही बघा तिसरी, ही चौथी. बघा, ही जनलेली, हिला दोन बच्चे आहेत. बघा वस्तू. ही गाभण, एकच नंबर एकदम. बघा ही पाठ, बघा गाला, बघा एकच नंबर. बघा ही म्हैस, बघा मित्रांनो, बघा या म्हशी, एक क्वालिटी, एकच नंबर. ही बघा, बघा ही. हे बघा, एक नंबर. बघा शिंगडी बगडी बघून घ्या, याला म्हणतो क्वालिटी, एकच नंबर. बघा मित्रांनो, डबल हड्डी शेळ्या काढल्या आहेत दादांनी. कोल्हापूरहून आलेत ते आपल्याकडे शेळ्या घेण्यासाठी. एकूण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 शेळ्या बांधलेल्या आहेत मित्रांनो.
एकही पकड नाही कृष्णा भाऊ, एकदम सुपर क्वालिटी.
बघा बघा या कलरवाल्या शेळ्या, एकच नंबर.
दोन्ही तुमच्या हातात या समजा.
हे दादा ते बघू आता सौदा होईल.
नाही काढलं की आपल्याला काही फरक नाही.
हे बघा मित्रांनो, चेक करू राहिले ते शेळ्या. बघा पुढची चेक करा, सगळ्या शेळ्या त्यांना चेक करून देतोय. बघा
जी पहिल्या आहे ना ती उडी मारते भाऊ.
हा, ती माहिती आहे.
थोडा बिंदास धारा फोडून घ्यायच्या, सगळं बघून घ्यायचं इथं. बघा मित्रांनो, आपल्याकडे सगळे चेक करून वगैरे शेळ्या दिल्या जातात. एकच शेळीला दोन बच्चे आहेत, बाकी सगळ्या गाभणी आहेत. बघा एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो. संभा बघा, बघा या म्हशी. दाखव संभा, काच दाखवा. बघा मित्रांनो वस्तू.
व्हिडिओ पाठवला भाऊ मला.
हो एकच नंबर. सोड गाभण ही पण, ही धरून 10 झाल्या.
तेवढं नाक तेवढं घेऊन
हा.
पहिलेच जाप आहे मित्रा हो तिचं. या बघा या शेळ्या दिल्यात आपण.
हॅलो. नाक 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 बसा.
बघा वस्तू.
हॅलो.
एकच नंबर या शेळ्या दिलेल्या आहेत.
काय एक्स्ट्रा नव्हतं. तर ते तुमचं 5 हो.
कृष्णा दादा, एक मिनिट इकडे उभा राहा. तुमचं नाव गाव सांगा.
हो, या इकडे. हा, ठीक आहे. बोला.
बोला, नाव सांगा.
कृष्णात रानगे, कोल्हापूर.
10 शेळ्या दिल्या त्यांना आपण.
ये की, ये की. आहे की नाही?
जा जा जा.
हो, इथं ना, इथं ना, मी येतो ना.
हा, बोला बोला, नाव सांगा दादा.
कृष्णात रानगे, कोल्हापूर.
गाव? बर, किती शेळ्या घेतल्या?
10 घेतल्या.
बघा मित्रांनो, 10 शेळ्या दिल्यात आपण त्यांना. काय भावाने घेतल्या?
19.
19,000ने दिल्या मित्रांनो 10 शेळ्या. बघा, एकच नंबर वस्तू आहे हे बघा. ओके, टाका.